नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, lasalgaon या ठिकाणी आज काय बाजारभाव निघाले, एक महत्त्वाची सूचना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे, ती सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसला बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 1 जानेवारी 2024 सोमवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांदा 400 नग, उन्हाळा कांद्यासाठी आज आवक नाही, तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये 4500 क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर उन्हाळा कांदा या ठिकाणी काय चालू आहे, लाल कांदा काय चालू आहे, तर लाल कांद्याची आवक झालेली आहे 400 क्विंटलमधून 4500 क्विंटलची आणि या ठिकाणी 400 नगातून 4500 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर लाल कांदा कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1961 आणि सरासरी 1850 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. कालच्या तुलनेने थोडीफार सुधारणा कांद्याच्या भावात होती आहे, परंतु एवढी काही सुधारणा नाही, एवढे काही उत्पादन खर्च निघेल इतके काही भाव त्याचे सध्या चालू नाही. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं 1000 कमीत कमी, जास्तीचे दर 1961 आणि सरासरी 1850 रुपयापर्यंत चालू आहे. आणि यानंतर हा महत्त्वाचे अपडेट म्हणजे उत्पादकावर अल्प दरात कांदा विक्रीची वेळ, अजमेर सौदाने शिवारातील शेतकरी आर्थिक कोंडीत. कुबेर जाधव समन्वयक स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचं काय मत प्रतिक्रिया, तर बघा, तर संकटा काळात सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. केंद्रातील मोदी सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत तात्काळ कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी आणि शेतकरी व व्यापाऱ्यांना कांदा विक्रीसाठी नियंत्रण मुक्त करावे. कुबेर जाधव समन्वयक आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी यांचं मत मांडलं आहे. तुमचं काय मत आहे या संबंधात नक्कीच कमेंटच्या मध्ये म्हणू शकता. धन्यवाद मित्रांनो, आपल्या तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबताय. जय महाराष्ट्र.